रायझिंग डे निमित्ताने म्हासरुळ पोलीस स्टेशन येथे शाळकरी मुलांनी दिली भेट. आज दिनांक 6/1/2025 रोजी सकाळी रायझिंग डे निमित्ताने म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील देवधर school, Reliance petrol pump, Dindori road, Nashik या शाळेमधील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे सहशिक्षक शिंपी सर आणि शिक्षक वर्ग यांच्यासह पोलीस विभागातील दैनंदिन कामकाजाची, प्रत्येक कक्षातील कामकाजाची, आर्म आणि हत्यारांची, ॲम्युनिशन, लाठी, हेल्मेट, साधन सामुग्री, वायरलेस संच, वॉकीटॉकी इत्यादीची माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांच्या प्रत्येक शंकेचं निरासन केलं गेलं. हेल्मेटचे फायदे, नायलॉन मांजा यांच्यामुळे होणारे नुकसान आणि परिस्थितीप्रमाणे घ्यावयाची सतर्कता, नशेच्या पदार्थांच्या सेवनाने होणारे दुष्परिणाम, सकस आहार योग्य आहे, 112 डायल सेवा, सोशल मीडियाचा गैरवापर, मोबाईलचे होणारे दुष्परिणाम, सायबर अवेअरनेस 1930, मुद्देमाल कक्ष, लहान मुलांवरील अत्याचार 1098 इत्यादींची माहिती देण्यात आली. सदर वेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल के डहाके, पोलीस उपनिरीक्षक मनोहर क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक जोशी, पोलीस उपनिरीक्षक कवाद मॅडम, ठाणे अंमलदार मेजरी रिपीट पोलीस उपनिरीक्षक कवाद मॅडम, ठाणे अंमलदार हजेरी मेजर, गोपनीय अंमलदार, गुन्हे शोध पथक, दामिनी व निर्भया पथक पोलीस स्टेशनकडील पुरुष आणि महिला अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते. वृत्त संकलन रफिक सय्यद.